नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज बरेच दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे, कारण व्हिडिओ बनवायला तेवढा वेळ मिळत नाही. शॉर्ट व्हिडिओ पण आता सध्यामध्ये एवढे आले नाहीत, तर सगळा डोक्याला व्याप असल्यामुळे व्हिडिओ बनवणं होत नाही. कारण इन्स्टावरती टाकणं, फेसबुकवरती टाकणं आणि यूट्यूबवरती टाकणं एवढं पण शक्य होत नाही. त्यामुळे आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवते. नाहीतर माझे जे पहिले जे सबस्क्रायबर होते ना, तर माझा व्हिडिओ न आल्यामुळे लगेच मला कमेंट असायची की ताई आज व्हिडिओ का बरं नाही बनवला, कारण व्हिडिओ पण तसे असायचे. तर सगळं बदलत चाललं आहे. खरं तर माझे सर्व जे फॉलोअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत ह्यांचे खूप मनापासून धन्यवाद, कारण आज मला मी काय होते आणि मी कुठपर्यंत आले आज ते पण त्यांच्या उघड्या डोळ्यांनी मला पाहत आहे आणि मी पण माझे जे स्वप्न होते माझ्या उघड्या डोळ्यांनी पूर्ण करते. 3 ते 4 दिवसांवरती आता दिवाळी आली आहे, म्हणजे थोडक्यात आज वसुबारस, तर आजपासून सुरुवात झालेली आहे. तर माझे व्हिडिओ जे होते पहिल्यापासून चांगले होते, काहीतरी कुणाला चांगलेच व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल शिकायला असो, काहीतरी ज्ञान मिळेल असे माझे व्हिडिओ होते. कधी काय फालतू आपण व्हिडिओ टाकले नाही किंवा फेमस होण्यासाठी कुणाचा सहारा घेऊन आपण कधी वाईट व्हिडिओ टाकले नाही आणि आयुष्यात टाकणारसुद्धा नाही, कारण मी माझं नाव लौकिक केलं आहे हे चांगले व्हिडिओपासून. कारण लोकांनी मला कुठपासून माझा कुठपर्यंतचा प्रवास पाहिलेला आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तर आज एक गोष्ट सांगणार आहे बरं का, तर कदाचित तुम्हाला वाईट वाटेलच, कारण पहिल्यापासून माझ्या सुखादुखात सगळे मला सामील झालेले आहेत. तर आज इंस्टाग्रामवरती सुद्धा एवढं नाव कमवलं ना, तर आज आपण जर कुठे थांबलो ना 5 मिनटं तर आपल्याजवळ गर्दी जमा होते. आज आपलं नाव कोणीतरी घेतं, आज आपल्या जगामध्ये एवढं नाव प्रसिद्ध झालं आहे. आज कोणत्याही देवस्थानावरती जा, कुठंही जा, आपले लोक ओळखतात. तर खूप आनंद होतो आणि आनंदासोबत कधी कधी डोळ्यातून पाणी पण येतं, कारण आपलं नाव आपण स्वतः कमवलं, आपला संघर्ष आपण स्वतः केला. पण माझ्या जीवनामध्ये मी अशा दोन व्यक्ती आहेत ज्यांना कधीही आयुष्यात विसरणार नाही, ज्यांनी मला एवढा संघर्षामध्ये एवढी साथ दिली, कारण मला घरचाही सपोर्ट नव्हता, तरी देखील मी ही जंग जिंकले. शेवटी अखेर संघर्ष माझा होता, तो संघर्ष मी जिंकले. पण खरं सांगायचं म्हटलं तर जेव्हापासून जीवन जगत आले ना, तर तेव्हापासून खूप जीवनामध्ये दुःख होतं, खूप संकट आले, पण कधी त्या संकटांना ना मी धरून रडत बसले नाही. व्हिडिओ टाकत आले मी, कधी व्हिडिओमध्ये रडले नाही लोकांसारखं, कधी फेमस होण्यासाठी कोणाचा सहारा घेऊन वाईट कुणाला बोलले नाही. आज त्याचंच फळ मला देवाने दिलं आहे. तर काही दिवसांपूर्वीचा काळ होता, जी दिवाळी आलेली होती अवघ्या फक्त 3 दिवसांवरती, जी माझ्या वडिलांनी दूध विकून दूध काढून सायकलवरती 70 ते 80 लिटर दूध घेऊन जाऊन एक मोटरसायकल घेतली होती 25,000 रुपयाची. आणि ती घेतल्याच्या नंतर अवघ्या 15 दिवसांमध्ये ती गाडी रात्री चोरीला गेली होती. आम्ही अक्षरशः सण देखील केलेला नव्हता, आम्ही रडत होतो, कारण त्यावेळेस ती गाडी आमच्यासाठी फोर व्हीलरपेक्षा कमी नव्हती. कारण सायकलवरचा प्रवास, कारण जो पायी चालतो ना त्याला सायकलीची किंमत कळते, जो सायकलवरती चालतो त्याला गाडीची किंमत कळते. असंच आमचं होतं, कारण आमचा बाप रोज सायकलवरती दूध घालायला जायचे, त्यांना आम्ही पाहायचो रोज त्यांना एवढं 70 ते 80 लिटरचा लोड घेऊन पॅन्डल मारत त्यांना जावं लागायचं 4 ते 5 किलोमीटर. पावसा पाण्याचे दिवस असायचे, आम्ही सगळं डोळ्याने पाहिलेलं होतं. आणि त्यावेळेस एवढं वाईट वाटलं. पण खरं सांगू, तळतळाट कुणाचा ना कधी कुणी घेऊ नये, कधी कोणाची चोरी करू नये, हे खरं आहे. भगवान के घर देर हे अंधेर नाही. कारण ज्यावेळेस आमची चोरी झाली ना त्यावेळेस ज्या चोरट्यांनी आमची गाडी नेलेली होती, लांबचे पण नव्हते, आमच्याच काहीतरी अंतरावरचे होते. त्याच रात्री त्या 4 चोरट्यांनी स्वतः दारू पिऊन धिंगाणा केला आणि त्यांच्यामधल्याच एकाचाच मर्डर केलं आणि त्याला विहिरीत फेकलं. ही गोष्ट कळाली 4 ते 5 दिवसानंतर. आणि त्याच्यात जेवढे होते ना तेवढे सगळे गेले, कारण आमचा त्यामध्ये तळतळाट तेवढा होता. आमचं देवाला म्हणणं एकच होतं, देव सण आलाय, आज आमच्या तोंडात घास नाही अन्नाचा, आज आम्ही खाणार नाही. कारण तेव्हाचे 25,000 म्हणजे आजच्या 2 लाखाच्या जागेवर आहे. आणि तेव्हाची परिस्थिती खूप बिकट आहे. आता साधे लोकांचे थोडक्यात जास्त पावसामुळे मालाचे नुकसान झाले तर किती वाईट वाटतं. आमच्या 25,000ची गाडी 4 दिवसात नेली होती, आम्हाला किती वाईट वाटत असेल. एवढे मनातून तळतळाट, एवढा शिव्याश्राप दिलेला होता ना, तर 5 जण 5 वर्षाच्या आत गेले, एकही राहिला नाही. आणि हो, आत्ता दिवाळी आली, खूप आनंद वाटतो, कारण आईवडिलांचंही चांगलं आहे, आपलं पण आहे. आज आता आपल्या सगळ्यांसाठी जो दिवाळी आणि दसरा आहे हा रोजचाच आहे, पण जे ते वाईट दिवस होते ना ते आज आठवले. कधीतरी इथं काळजामध्ये ठेच लागली की कधी काळी अशी पण एक दिवाळी होती आपल्यासाठी, जी अशी आपल्यासाठी ठरली होती, तिचा असा शेवट झालेला होता असं वाटतं कुठंतरी. म्हणूनच सांगते, जीवनामध्ये ना खूप संघर्ष येतो वाट्याला, संकटं येतात, सगळे दिवस सारखे नसतात. म्हणजे कधी काळ आपला एकदम भयंकर येतो, आपल्याला कोणी साथ देणारं नसतं, आपल्याजवळ कोणी येणारं नसतं. आपली गरिबी असली म्हणजे लोक नाक दाबून चालतात, त्यांना वास येतो आपला. पण हो, सत्यता एक अजून आहे, ज्या ज्या लोकांनी आपल्याला गरीब समजलं, जे आपल्या जवळ येऊन आपल्या लांबून गेले, ते लोकांना उभ्या आयुष्यामध्ये कधीही जवळ करायचं नाही. एक टायमाला एक चावलेल्या कुत्र्याला भाकर टाकायची, पण त्या नातेवाईकांना जवळ कधी येऊ द्यायचं नाही.
कारण त्यांच्यामुळे आपल्याला जीवनामध्ये किती अद्दल घडलेली आहे, आपला किती त्रास सहन करावा लागला, हे सगळं आपल्याला माहिती असतं. त्या काळामध्ये आपल्यासाठी आपल्यासाठी कुणीही बनलेलं नसतं देव सोडून. फक्त आम्ही, आमचं कुटुंब, आम्ही एकमेकासाठी कसे जगलो, काय काय केलं, हे संघर्ष फक्त आमचा आमच्या जीवाला माहिती आहे. आणि हो, शेवट एक सांगते, जे आपल्या रक्तमासाचे असतात ना, आपले आई वडील, भाऊ बहीण, हे कुटुंब, याच्या व्यतिरिक्त ना आपल्या वाईट काळामध्ये कुत्रंही आपल्या कामी येत नाही. त्यामुळं कोणालाही जवळ करायचं नाही. आणि हो, आपलं ज्यावेळेस काही कोड कौतुक होतं ना, त्यावेळेस जे लांबचे असतात ना, कोणी आपले म्हणजे नातेवाईक नसून सुद्धा ते कोणीतरी लांबचे असतात ना, हे आपलं कोड कौतुक करायला येतात, पण आपले जवळचे कधी येत नाहीत. आणि हो, ते जवळचे जरी आले ना, ते आपले कधीच नसतात, कारण आपल्या संघर्षामध्ये त्यांनी आपला कधी साथ दिलेली नसते, त्यामुळे त्यांनाही कधी आपल्याजवळ येऊ द्यायचं नाही. तर जीवनामध्ये आता फक्त एकच निर्णय घेतलेला आहे की आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला कोणी जवळ केलं नाही, त्यामुळं आपण आयुष्यामध्ये कोणाचं थोबडही बघायचं नाही. तर खरं सांगते, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवला आहे, पण तुम्हाला काय वाटतं व्हिडिओ विषयी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्स आपला ओपनच आहे. कधी इंस्टावरती माझ्या कमेंट ऑफ नाहीत, फेसबुकवरती नाहीत, यूट्यूबवरती पण नाहीत आणि कधी राहणार पण नाहीत. चला, बाय बाय, धन्यवाद. एक जीवनातली छोटीशी स्टोरी होती, जी थोडीशी आठवली होती, डोळ्यात पाणी आलं होतं, थोडासा शेअर करावं म्हटलं, कारण दिवस प्रत्येकाचे बदलतात. ज्यावेळेस दिवाळी साजरी आम्ही केली नाही, त्या दिवाळीला आम्ही सगळे रडत होतो, आम्ही सण केला नव्हता. आज आमच्यासाठी रोज दिवाळी दसरा आहे. बस एवढंच उदाहरण द्यायचं होतं. दिवस प्रत्येकाचे बदलतात, त्यामुळे कुणाच्या गरिबीमध्ये कुणाला हसायचं नाही. आपल्याकडे जरी श्रीमंती आली तरी कधी माजायचं नाही.